GDS unity जिंदाबाद! GDS unity जिंदाबाद! एकजुटीचा कामगार एकजुटीचा.
बँकिंग, विमा, पोस्टल, खाणकाम, बांधकाम आणि अशाच इतर अनेक क्षेत्रातील जवळपास देशातील 25 कोटी कामगार आज होणाऱ्या भारत बंदमध्ये सहभागी झाले आहेत. देशातील 10 प्रमुख कामगार संघटनांनी एक दिवसाच्या भारत बंदची हाक दिली आहे. या बंदला धुळ्यात All India Postal Employees Union या बंदमध्ये सहभागी झाला आहे.
नाव रवींद्र वामन खैरनार, DPM Junavane, Dhule division अध्यक्ष. आज 9 जुलै 2025 रोजी आज एक दिवसीय संप आम्ही पोस्टल कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे. तो का पुकारलेला आहे? तर आमच्या रास्त मागण्या आम्ही शासनापुढे ठेवलेल्या आहेत. 15 दिवसापूर्वी शासनाला आम्ही आमच्या संघटनेने JCने नोटीस दिलेली होती, कारण त्यानुसार आम्ही योग्य वेळेस संपावर उतरलेलो आहोत आणि शासनापुढे आम्ही एकच मागण्या केलेल्या आहेत की जे काही शासनाचे आडमुठे धोरण आहे ते थांबलं पाहिजे, कर्मचाऱ्यांची जी पिळवणूक आहे ती थांबली पाहिजे. GDS कर्मचारी यांना मोजून मापून 3-4 घंट्याचं पेमेंट दिलं जातं, त्यांना सतत 8 घंटे ड्युटी देण्यात यावी व 8 घंट्याचा मोबदला व शासनाच्या कर्मचाऱ्यांसारखा मोबदला त्यांना दिला पाहिजे. तसेच ग्रुप डी व पोस्टमन कॅडरचं जे काही अतिशय म्हणजे त्यांच्यावर अन्यायकारक गोष्टी चालले आहे, कारण पगारा बाबतीमध्ये 8व्या वेतन आयोगमध्ये GDS कर्मचाऱ्यांना सामावलं गेलं पाहिजे. यासाठी JCA स्थापन करून आम्ही आज एक दिवसाचा संप पुकारलेला आहे.
केंद्र सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि देशविरोधी कॉर्पोरेट केंद्रित धोरणांना विरोध करण्यासाठी संपूर्ण देशभर हे आंदोलन केले जात आहे. विशेष म्हणजे केवळ उद्योगपतींच्या फायद्यासाठी धोरणे आखली जात असून त्यामुळे कामगार, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.